Sarika Paripurn Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी खास पार्ले जी बिस्किटपासून कसा स्पॉन्जी केक बनवायचा ही रेसिपी आणलेली आहे. साहित्य या इथे आपण एक दहा रुपयाचा बिस्किटचा पुडा घेतला आहे. त्यानंतर आणि कोको पावडर, दूध, ड्रायफ्रूट्स, त्यानंतर आणि चॉकलेट इसेन्स, तेल, पिठी साखर असं सर्व साहित्य आपण घेतलेलं आहे आणि इनो. तर या इथे आपण सर्वप्रथम जे बिस्किटचा पुडा आहे त्यातील बिस्किट सर्व काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये छोटे छोटे तुकडे करून टाकून घेतलेले आहेत. त्यामध्ये अर्धा कप आपण दूध टाकलेलं आहे. दूध नॉर्मल आहे, गरम नाही केलेलं. आता आपण हे जे बॅटर बनवलेलं आहे ते एका भांड्यामध्ये साईडला काढून घेणार आहोत. तर या इथे आपण बॅटर पूर्ण ट्रान्सफर केल्यानंतर आणि चॉकलेट इसेन्स साधारणतः तीन ते चार थेंब आपण टाकलेले आहेत. आता आपण मिक्स केल्यानंतर यामध्ये टाकणार आहोत कोको पावडर. कोको पावडर टाकल्याने छान मस्त चॉकलेटी फ्लेवर येणार आहे. दोन चमचे टाकलेले आहे आपण. पार्ले जी बिस्किट ऑलरेडी चॉकलेटी आहेच, पण चॉकलेट कोको पावडर टाकल्याने आणखीन फ्लेवर वाढणार आहे. या इथे पिठी साखर टाकत आहे मी साधारणतः चार चमचे. मोठे चमचे असतील तर दोन. तुम्हाला फार गोड नसेल आवडत तर तुम्ही पिठी साखर नाही टाकली तरी चालेल, पण थोडंसं गोड आणखीन छान केक तो टेस्टी लागतो. आता या इथे आपण साधं नॉर्मल तेल टाकलेलं, रिफाईंड तेल, साधारण एक मोठा चमचा, लहान असेल तर दोन चमचे. आता या इथे आपण इनो टाकत आहोत. दहा रुपयाचा इनोचं पॅकेट आहे हे. इनो ब्ल्यू किंवा ग्रीन घ्या तुम्ही. इनोला ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं दूध आपण यावरती टाकलेलं आहे. बेकिंग पावडर शक्यतो तुम्ही टाकू नका, कारण का जो फ्लेवर स्पॉन्जी फ्लेवर येणार आहे तो तो इनो टाकल्यानेच येणार आहे. त्यामुळे शक्यतो बिस्किटच्या केकसाठी स्पेशली इनोचाच वापर करा, त्यामुळे छान केक जो आहे तो स्पॉन्जी आणि फ्लफी बनतो. तुम्ही या इथे बघू शकता बॅटर जे आहे किती छान मस्त असं फ्लफी दिसत आहे आणि मस्त बबलसुद्धा आपल्या बॅटरला आलेले आहेत. तर शक्यतो इनो टाका, म्हणजे केक तुम्हाला हवा तसा मस्त छान स्पॉन्जी होईल. बॅटर आपण पूर्ण केक टीनमध्ये टाकलेलं आहे. केक टीनला ऑलरेडी मी तेल लावून मैदा लावून तयार करून ठेवलेलं होतं. ड्रायफ्रूट्स टाकूया थोडेसे. ऑलरेडी मी गॅसवरती प्रीहीट होण्यासाठी मोठं पातेलं ठेवून दिलेलं आहे. आता ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर टॅप करून हा जो केक टीन आहे हा प्रीहीट केलेल्या पातेल्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. साधारणतः चाळीस मिनिटांमध्ये हा केक बेक होतो. तर या इथे आपण चाळीस मिनिटे झालेली आहेत. आता आपण केक चेक करूयात. मस्त छान केक आपला फुललेला आहे आणि बेकसुद्धा झालेला आहे, कुठेही तो कच्चा नाही. त्याला थंड होण्यासाठी ठेवून देऊयात.
तर थंड केक झालेला आहे आपला. चाकूने मी साईडने सैल करून त्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवते. आता दुसऱ्या प्लेटमध्ये मी हा केक जो आहे तो सरळ करून ट्रान्सफर करून घेतलेला आहे. या इथे तुम्ही बघू शकता बिस्किटचा आपला केक तयार झालेला आहे. साधारणतः दहा रुपयाचाच बिस्किटचा पुडा मी घेतला होता, त्यापासून बघा तुम्ही इथे बघू शकता काय मस्त स्पॉन्जी असा केक झालेला आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, सारिका परिपूर्ण किचनला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.